हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी डायरेक्ट तुम्हाला आज भेटले किचनवर. मी इथं बनवणार आहेत आलू पराठे, पण त्याच्या आधी मी कढाई रिकामी करते. कढाईमध्ये माझं पोहे ठेवलेले होते थोडेसे, ते पोहे गरम करून काढून घेतलेले आहेत. तिथे आलू पराठे बनवणार आहे, त्याच्यासाठी सर्वप्रथम आलू उकडून त्याला किसणीने किसून स्मॅश करून घेतलेले आहेत. कुकरला 3-4 शिट्ट्या लावून बटाटे शिजवून घेतले व नंतर ते मी किसणीच्या सहाय्याने त्याला स्मॅश करून घेतले, बारीक करून घेतले. त्याच्या बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, लाल मिरची पावडर, आमचूर पावडर, लाल मिरची पावडर, परत ओवा, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून सगळं व्यवस्थित हाताने एकजीव करून घेतलेलं आहे. पीठ मळून ठेवलेलं होतं, त्याच्यात आपल्याला पराठे बनवायचे आहेत. घरी दही होती आणलेली विकतची. आपल्याला पराठे बनवायचे आहेत. पराठ्यांसाठी इथं मी तेल काढून घेत आहे. तेल संपलेलं आहे, मी डब्यातलं तेल काढून घेणार आहे. तेलाचा डबा आणून ठेवलेला होता, त्याच्यातलं तेल काढून घेणार आहे. आधी मी 2 लाटा लाटून घेते व त्याच्यामध्ये मसाला ठेवते आलूचा, वरून एक लाटी चिटकवून देते. अशा प्रकारे केल्यास आपल्याला फाटत नाही आलू पराठा आपला फाटत नाही आणि व्यवस्थित देखील छान होतो. अशा प्रकारे मी वरून लाटी व खालून लाटी व मध्ये आलू मसाला भरून व्यवस्थित पराठे बनवून घेते 7-8. मग तुम्हाला नंतर भेटते मी. आज रविवार होता, सुट्टी असल्यामुळे मग काहीतरी स्पेशल बनवावं म्हणून आलूचे पराठे बनवले आहेत. चिऊ आणि स्वामींना थोडंसं व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे, ते आजारी आहेत, त्यांना ताप, सर्दी, खोकला झालेला आहे. इथे आधी 2-3 पराठे बनवले, मग मिस्टरांना गरम गरम पराठे आणि दही दिलं वाढून जेवण्यासाठी. नंतर पप्पांना वाढलं, त्यांना देत होते गरम गरम खायला. खाली बसले होते ते तिथेच, कारण की बाहेर मुलं जेवू देत नाहीत, त्यामुळं किचनमध्ये ठेवून जेवावं लागतं आम्हाला. बाहेर मुलं मग वडावडी करतात, व्यवस्थित खाऊ देत नाहीत, त्याच्यामुळं मग आतमध्येच त्यांना वाढलं होतं. त्यांचं झाल्यास मग पप्पांना पण वाढलं एक, पप्पांनी पण खाल्लं. मग मी आणि आई शिल्लक राहिलो होतो. माझे आणि आईचे बनवते पराठे पटापट, मग तुम्हाला भेटते.
आज थोडी आईची पण तब्येत ठीक नाही आहे. स्वामी आणि चिवची तर तब्येत ठीक नव्हतीच, पण आज आईची पण तब्येत ठीक नाही आहे. माहिती नाही, आईला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम झालेला आहे थोडाफार. वेळेवर जेवण नसल्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे. इथे 5:30चा टायमिंग झाला असेल तेव्हा आम्ही घराच्या बाजूलाच एक मिनिटावर मॉल आहे, तिथे मॉलमध्ये घेऊन जातो.
चल चिव, चल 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 चल. हा चला, हा चला, दोघं पण पळा
मी आणि स्वामीचे आजोबा, चिवचे आजोबा आणि मी गेले होते घेऊन मुलांना.
पळा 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 पळा. बाबा बरोबर चला चला चला.
हे बघा, मुलं खेळण्यासाठी त्या गार्डनमध्ये पळायला लागले पुढं पळ. दोघं पण स्वामी आणि चिऊ चालतात एकामागे एक.
बाबा शिवांश पडशील.
त्यांचे बाबा पुढे जाताना मागच्या बॅक साईडने कॅप्चर केलेलं आहे.
स्वामी
माझे पप्पा थोडे कॅमेरा शाय आहेत, त्यामुळे ते पटकन कॅमेरावर येत नाहीत. ते गावावरून आले होते परवाच्या दिवशी.
ए स्वामी,
हे बघा स्वामी कसं चालतोय पुढे.
चिऊ इकडे, चिऊ इकडे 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 चल इकडे.
स्वामीला वर चढायचंय. स्वामीला वर चढता येत नव्हतं म्हणून मी चढवलं हाताला धरून. आणि इथे चिऊ पण आहे. स्वामीला आणि चिऊला वर चढवलं कट्ट्यावर, चिऊला वर झोक्यावर बसवलं.
चिऊ
पण ते घाबरत होते ना, एक बारीक असल्यामुळे ते कसं होतंय ते घाबरत होते, तरी पण बसवलं थोडं 1-2 मिनटं.
चिऊ
चिऊचं झाल्यानंतर स्वामीला पण बसवलं होतं झोक्यावर. स्वामीला पण खेळायचं होतं, पण स्वामी घाबरत होता.
जायचं नाही तिकडे, लोक मारतील बाबू.
स्वामीचं काही एवढं व्यवस्थित जमलं नाही व्हिडिओ काढायला. हे बघा स्वामी कसा बसलाय, तो उतरत होता सारखं सारखं.
घोडागाडी ते बघ, घसरगुंडी घसरगुंडी बघ ते बघ.
मुलं जास्त मस्ती करत असल्यास मी त्यांना मॉलमध्ये घेऊन आले होते. मॉलमध्ये शिवांशला स्वामीला ट्रॉलीवर बसवलं आणि त्याला सगळं अख्खं मॉल फिरवून आणले. तुम्हाला पण दाखवते. इथं एकच मिनिटाच्या अंतरावर आहे, घराच्या जवळ बनवलेलं नवीन मॉल आहे. त्याची ओपनिंग होऊन 7 ते 8 महिने झालेले आहेत, पण सर्व काही ठेवलेलं आहे. मॉल खूप छान आहे. इथं वेगवेगळे स्नॅक्सचे वेगळे होते, अन्नधान्याचे वेगळे होते, वेगवेगळे हे होते, काउंटर होते, वेगवेगळे सेक्शन होते. हे बघा स्वामी कसा बसलेला आहे ट्रॉलीमध्ये. मला इथं नाचणी घ्यायची होती. मी 2 किलो नाचणी घेतली आणि 2 चिक्कीचे पाकिट घेतले मुलांसाठी. ते चिक्की खात नाहीत, पण उगा हातात द्यायसाठी घेतले होते चाळवायला.
चला आपण नाचणी घेऊ.
बाकीचं चॉकलेट वगैरे काही देत नाही मी हातात त्यांना, त्याच्यामुळं मग चिक्कीचे 2 पॉकेटं आणि नाचणी घेतली आणि 1 मिठाचा पुडा घेतला. टाटा टी नमक.